नमस्कार मंडळी, Khandeshi Cooking चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी मस्त असं दाणेदार कलाकंद कसं बनवायचं त्याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी दूध पावडर घेतलेला आहे आणि एक वाटी दूध, तूप, वेलची आणि ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू, बदाम आणि पिस्ता आणि एक छोटी वाटी साखर. काजू, बदाम आणि वेलची याला छान आपण पावडर करून घेणार आहोत. एका कढईमध्ये मी तूप घेतलेलं आहे, साधारण एक चमचा तूप आहे, गाईचं तूप आहे. या जागी तुम्ही म्हशीचं तूप देखील वापरू शकता. आणि यामध्ये एक वाटी मी दूध पावडर टाकून घेते. दूध देखील आपल्याला टाकून घ्यायचं आहे. साखर देखील मी एक वाटी टाकून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. आता हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या न होऊ देता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व मिक्स करायचं आहे. आता मी गॅसवर हे गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी एका मोठ्या पातेल्यामध्ये ते ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये एक चमचा मी तूप टाकून घेतलं आहे. वेलची पावडर देखील टाकून घेते. कलाकंद बनवताना नेहमी आपल्याला जाड तळ असलेलंच भांडं वापरायचं आहे.
त्या कढईला ते चिटकत होतं, त्यामुळे मी.
या पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला छान घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला मीडियम आचेवरच हे छान आटवून घ्यायचं आहे. आता मी एका पसरट भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण काढून घेणार आहे. मी इथे एक डबा वापरला आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सर्व मिश्रण आपण काढून घेतलेलं आहे. आता छान हे असं सेट करून घ्यायचं आहे. जास्त थंड झाल्यावर आपल्याला सेट नाही करायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण सेट करून घ्यायचं आहे. आता यावरून मी काजू बदामाचे काप टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने मी सर्व टाकून घेते.
तुम्ही कलाकंद फाटलेल्या दुधापासून देखील बनवून घेऊ शकता. ती देखील रेसिपी मी नक्की शेअर करेल. आता तुम्ही बघू शकता आपलं कलाकंद छान सेट झालेलं आहे. आपल्याला हे सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये नाही ठेवायचं आहे. बघा, एक तासानंतर आपलं कलाकंद छान सेट झालेलं आहे. तुम्हाला जसं हवं असेल तुम्ही तसे याचे काप करून घेऊ शकता. आपण छान आता याचे काप करून मी आता छान कट करून घेते.
घेणार आहोत.
अगदी सहज आणि सोपं तयार होणारं हे कलाकंद आहे. बघा, छान आपलं कलाकंद तयार झालेलं आहे. दाणेदार मस्त असं कलाकंद तुम्ही घरच्या घरी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.